ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
रेमंड शोरूमच्या समोर मद्यधुंद उन्माद तरुण सचिन दिघे उर्फ बबल्या याने गोंधळाला आलेल्या पंकज निकम याची गळ्यात चाकू भोसकून हत्या केल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. मध्यवर्ती पोलिसांनी बबल्याला अटक करण्यासाठी पोलीस पथके रवाना केली आहेत. उल्हासनगर कॅम्प तीन मध्ये रेमंड शोरूमच्या समोर गहुबाई पाडा आहे. गहुबाई पाड्यात जागरण गोंधळाला आलेल्या जावई पंकज निकम हा रात्री दोन वाजताच्या सुमारास ॲक्टिवा मोटरसायकलवरून जात होता. त्यावेळी नाक्यावर दारूच्या नशेत धुंद असलेला सचिन आनंद दिघे उर्फ बबल्या याने त्याला अडवलं. पहिले लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. त्याच्या खांद्यावर हात ठेवत खिशातील चाकू काढून गळ्यात घुसवला. अधिक रक्तस्राव झाल्यानं त्याचा जागीच मृत्यू झालाय. या प्रकरणी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
माझं नाव आहे नितीन पांचाळे. रात्री एक बबल्या नावाचा मुलगा होता, त्यांनी दारूत एका व्यक्तीचं मर्डर केला आणि एका भयाला मारलं पण त्यांनी खूप. आणि आम्ही सोडवायला गेलो तर आम्हाला धक्के बिक्के देत होता, आम्हाला मारत होता तो. बोलतो तुम्ही बीचमध्ये कोणी येऊ नका. रिक्षावाल्याला पण मारलं त्यांनी.
आणि नक्की काय केलं, म्हणजे नक्की काय घडलं ते मर्डरच्या पहिले काय घडलं?
मर्डरच्या पहिले एका भयाला मारलं होतं त्यांनी. एक भया आला मारला, मग मागून ॲक्टिवावाला आला, ॲक्टिवावाला आला, त्याला विचार विचारलं विचारलं काय नाही, मारा लागला डायरेक्ट.
काय तो ऍक्टिवावर ऍक्टिव्ह
मग मारता मारता त्यांनी लाता बुक्क्या टाकल्या, मग खिशात हात टाकलं त्यांनी. खिशातून हात हात टाकून हातात काहीतरी होतं, खांद्यावर हात ठेवला असं त्यांनी डायरेक्ट घुसवलं त्यांनी. आणि
नेमकी घटना किती वाजताची आणि कुठली घटना आहे?
ही घटना आहे शिवसेना शाखेजवळची, रेमंड शोरूमजवळ. आणि दो दोनच्या दरम्यान झाली ही घटना.
किती वाजता घडली? म्हणजे तो हमेशा नशेमध्ये असतो.
नाही ना, हमेशा नाही, कधी कधी ड्रिंक करतो तो. ड्रिंक केल्यावर मेंटल होऊन जातो तो.
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। गुरुजी को आज ही आकर मिलिए। साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.